नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात cl maza. Chandgad तालुक्यातील तिरोडी गावच्या दोन्ही बाजूला बारमाही नद्या असून देखील या गावची शासन दरबारी कोरडवाहू गाव म्हणून नोंद आहे. पण शेतीसाठी बारमाही पाणी आणण्याचा चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी दिलेला शब्द आणि त्याला त्यांचे सहकारी सामाजिक कार्यकर्ते अशोक जोतिबा पाटील यांनी केलेली सर्व पूर्तता यामुळे घटप्रभेचे पाणी तिरोडीच्या माळावर खळखळून वाहू लागले. त्यामुळे तिरोडी गावच्या शेतकऱ्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शासन दरबारी कोरडवाहू गाव म्हणून नोंद, शेतीला जवळच असणाऱ्या निट्टूर तलावाचा थोडाफार आधार मिळत होता, नाहीतर बरीच शेती कोरडवाहू व पडीक असायची. गेल्या अनेक वर्षापासून घटप्रभा नदीतून गावाला पाणी आणण्यासाठी तिरोडी गावचे सुपुत्र अशोक जोतिबा पाटील यांचे प्रयत्न सुरू होते. घटप्रभा नदी गडहिंग्लज तालुक्यात यामुळे कार्यक्षेत्राबाहेर सिंचन क्षेत्र येत असल्याने शासनाकडून परवानगी मिळे अडचणीत झाले होते. आमदार राजेश पाटील यांनी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडे मागणी केली. त्या अनुषंगाने अशोक पाटील यांनी सर्व कागदपत्रांची पूर्तता केली. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी याची दखल घेत घटप्रभा मध्यम प्रकल्पातून लाभ क्षेत्राबाहेरील तिरोडी गावाला परवानगी दिली. परवानगी मिळाली असली तरी 3 किमी अंतरावरून तेही उंच पठारावर पाणी आणणे कठीण व खर्चिक होते. पण असंख्य संकटावर मात करत गावच्या विकासासाठी जिद्दीने अशोक पाटील यांनी आपल्या दोन्ही मुलांच्या सहकार्यातून 14 इंची इतकी मोठी पाईपलाईन टाकली. सर्व विद्युत यंत्रणा पूर्ण करत अखेर पाणी तिरोडीच्या कोरडवाहू शेतात खळखळून वाहू लागले. या पाण्याचा थोडाफार उपयोग हाडोली गावाला देखील होणार आहे. या सर्व कामात तिरोडी गावचे सर्व नागरिक तसेच सर्व संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य मिळाले केल्याचे अशोक पाटील यांनी cl mazaशी बोलताना सांगितले. आमदार राजेश पाटील यांनी दिलेला शब्द व अशोक जोतिबा पाटील यांनी केलेल्या कामाच्या पूर्ततेबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक व शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.